नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये जास्त वेळ राहण्याचा कंटाळा येतो, म्हणून आपण आज झटपट soyabean rice करूया. इथे मी अर्धा टोप पाणी घेतले, त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालते, पाव चमचा साखर टाकते. इथे दीड कप soyabean घेते. soyabean भिजत घालायला साखर मीठ घातल्याने soyabean चा उग्र वास असतो तो नष्ट होतो. हे soyabean आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत. तर हे भिजण्यासाठी वरून मी ताट ठेवते, म्हणजे त्याला पाणी बरोबर मुरेल. हे अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. ज्या कपाने आपण soyabean घेतले त्याच कपाने दोन कप तांदूळ घेऊया. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, मी इथे वाडा कोलम घेतलेत, पण तांदूळ घेताना त्या तांदळाचा भात मोकळा होईल असे तांदूळ घ्या. इथे तांदूळ मी दोन तीन वेळा धुवून घेतलेत. आता हे पाण्यामध्ये भिजत ठेवते. हे आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. पाण्यात भिजत ठेवल्याने तांदळामधला टास कमी होतो. हे अर्धा तास बाजूला ठेवते. इथे गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलंय. इथे तीन पळ्या तेल घालूया. हे खडे मसाले घालूया. पाव चमचा जिरं घालते. कांदे मी असे चौकोनी कापून घेतलेत आणि कांदा मोकळा करून घेतलाय. तुम्हाला लांबडा कापायचा असेल तर तुम्ही लांबडा कापू शकता. आता कांदा घालूया. इथे गॅसची फ्लेम मोठी केले, एक मिनिट कांदा परतवून घेते. मोठा चमचा भरून आळा लसूण पेस्ट घालूया. दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात त्या घालूया. थोडासा हिंग घालूया. इथे कांदा मऊ होईपर्यंत फोडणी छान परतवून घेऊया. चवी प्रमाणात मीठ टाकूया. लाल तिखट टाकूया. पाव चमचा गरम मसाला टाकूया. पाव चमचा धनेपूड टाकूया. इथे छान परतवून घेते. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो घालून घेते. इथे तुम्ही बिर्याणी मसालाही वापरू शकता. इथे टोमॅटो छान मऊ झालाय. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण ही फोडणी परतवून घेतले. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया.
हे तांदूळ भिजत ठेवलेले यांना अर्धा तास झालाय. आता आपण हा तांदळातलं पाणी काढून घेऊया. soyabean भिजत घातलेलं पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहे. इथे soyabean छान भिजलेत. आता ह्याच्यातलं आपण पाणी काढून घेऊया. इथे पाणी काढून घेतलेले soyabean आता फोडणीमध्ये ओतून घेऊया. हे सर्व soyabean मिक्स करून घेऊया. इथे पाणी काढून घेतलेले तांदूळ मिक्स करून घेऊया. हे तांदूळ पाच मिनिटं परतवून घेऊया. इथे तांदूळ जुनेच आहेत. दोन कप तांदूळ घेतलेले, त्याच कपाने चार कप पाणी घालते. थोडीशी हळद टाकते. इथे तुम्ही असं थोडंसं टेस्ट करून बघा, मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर मीठ थोडं टाकू शकता. इथे मी कुकरचं झाकण लावते आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एकच शिटी काढूया. तुमच्या कुकरच्या शिट्या लवकर होत असतील तर तुम्ही दोन शिट्या घ्या. इथे आता आपण कुकर उघडून बघूया. कुकरची वाफ परिपूर्ण जाऊ द्या, कारण आपण मीडियम गॅसवरती एकच शिटी घेतले. जास्त शिट्या घेतल्या तर भात खिचडीसारखा होऊ शकतो. इथे दोन चमचे गावठी तूप टाकून घेते. आता आपण साईड साईडने असं मोकळा करून घेऊया.
अशा प्रकारे आपला soyabean राइस तयार आहे. घाईच्या वेळेमध्ये हा soyabean राइस एकदम पटकन होतो. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.